chhatrapati sambhajinagar रात्रीचा काळोख. शहराच्या जालना रोडवरचा गजबजाट कमी होत चाललेला. दुकानं बंद होऊ लागलेली. चहाच्या टपऱ्यांवर शेवटचे 2-3 ग्राहक आणि त्या गर्दीतून थोडं आत गेलं की अपना मार्केटच्या मागे Saint Francis नावाची शाळा आहे. ती दिवसा मुलांच्या हशांनी गजबजलेली ही शाळा रात्री मात्र भयान शांततेत बुडालेली असते. शाळेच्या मागच्या बाजूला एक मैदान आहे. दिवसा मुलांचं खेळण्याचं ठिकाण, पण रात्री तेच मैदान मद्यपी आणि नशेखोरांचा अड्डा बनतं. लाईट नाही, सुरक्षा नाही आणि अंधार इतका दाट की श्वासही जड वाटावा. मंगळवारची रात्र 10:30 वाजले असतील. काही लोक नेहमीप्रमाणे मैदानात बसलेले, हातात दारूची बाटली, कुणी सिगरेट ओढतं, कुणी गाणी वाजवत बसलेलं. पण त्या रात्री सगळं काही वेगळं घडणार होतं. अचानक अंधारातून आवाज आला, भांडणासारखा. कुणीतरी ओरडलं, थांब रे. त्या आवाजानं तिथे बसलेले काही मद्यपी सावध झाले. त्यांनी आवाजाच्या दिशेनं पाहिलं. काहीतरी हालचाल दिसत होती. एक दोन जण एकमेकांशी भांडताना दिसत होते. त्यात एक जण हातात धारदार शस्त्र धरून होता. काही क्षणातच एक किंकाळी हवेत झेपावली आणि नंतर सगळं शांत झालं. त्या काही सेकंदांनी सगळं संपलं. मद्यपींनी जवळ जाऊन पाहिलं तर एका तरुणाचं शरीर जमिनीवर पडलेलं. गळ्याजवळ रक्ताचा थारोळा, डोळे उघडे पण हालचाल नाही. भीतीनं कुणाचं पाऊल पुढे पडत नव्हतं. पण एका व्यक्तीनं धाडस केलं आणि फोनवर पोलिसांना माहिती दिली. काही मिनिटातच पोलीस त्या ठिकाणी मैदानात पोहोचले. पोलिसांनी टॉर्च लावल्या आणि टॉर्चच्या प्रकाशात दिसला तो गळा चिरलेला, रक्तानं भिजलेला तरुण. त्याचं नाव होतं सुरेश भगवान उंबरकर, वय अवघं 30 वर्ष. सुरेश हा या परिसरातच राहणारा होता आणि ऑमलेट सेंटरवर कुक म्हणून काम करणारा साधा माणूस. काही वर्षांपूर्वी त्याचं लग्न झालं होतं, पण संसार फार काळ टिकला नाही. घटस्फोट झाला आणि त्यानंतर तो एकटाच राहत होता. तो अपना मार्केटच्या मागे एका छोट्या ऑमलेट सेंटरवर काम करत होता. सुरेश कुक म्हणून ओळखत होते. मेहनती, शांत, पण मनात काहीतरी कायम दडवलेला. मंगळवारी संध्याकाळी तो कैलासनगर परिसरात आपल्या काही मित्रांसोबत दिसला होता. तिथे थोडा वेळ मित्रांशी गप्पा मारून तो निघून गेला. पण नंतर तो Saint Francis शाळेच्या मैदानात कसा आला, कोणासोबत आला आणि तिथं त्याचा वाद का झाला हे अजूनही गूढच आहे. तर पोलिसांनी तातडीने पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. मैदानात सापडलेले पुरावे होते ते एक तुटलेली बॉटल, रक्ताचे डाग आणि काही पावलांचे ठसे. आजूबाजूच्या झाडांवर, भिंतींवर सगळीकडे धडपड झाल्याची चिन्ह होती. तर या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि काही तासातच सुरेशच्या नातेवाईकांना याची माहिती मिळाली. रात्रीच्या सुमारास ते घटनास्थळी पोहोचले आणि त्या अवस्थेत त्यांचा आक्रोश ऐकवत नव्हता. आई रडत होती. माझा मुलगा शांत होता, कुणाशी वैर नव्हतं असं ती म्हणत होती. पण सत्य काही वेगळंच सांगत होतं. पोलिसांनी सुरुवातीला संशय घेतला की हा वाद कदाचित वैयक्तिक रागातून झाला असावा. काही जण म्हणत होते की सुरेशचा एका महिलेबरोबर संपर्क होता आणि त्यामुळे काही लोक चिडलेले होते. तर काहींचं मत होतं की पैशांच्या वादातून ही हत्या झाली आहे. तर रात्री मैदानावर असलेल्या काही लोकांची चौकशी करण्यात आली, पण त्यांचं एकच म्हणणं होतं की आम्ही अंधारात फक्त सावल्या पाहिल्या.
पण एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं, 3 जण होते. एका जणाच्या हातात धारदार हत्यार होतं, बाकी दोघांनी त्याला पकडून ठेवलं होतं. इतकं सांगून तो गप्प बसला. पोलिसांनी लगेच आसपासचे सीसीटीव्ही फुटेज बघितले, पण मैदानाच्या आत कॅमेरा नव्हता. जालना रोडच्या कोपऱ्यावरच्या एका दुकानाच्या फुटेज मात्र मिळालं. त्यात सुरेश रात्री 10:30 वाजण्याच्या आधी कोणासोबत तरी चालताना दिसत होता, पण त्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. आता पोलिसांचा तपास ह्याच दिशेने सुरू आहे. सुरेशच्या मोबाईलचं लोकेशन, शेवटचा कॉल आणि त्याचं मेसेजिंग हिस्ट्री सगळं तपासलं जात आहे. मित्राकडून माहिती घेतली गेली की कैलासनगरमध्ये त्यानं कोणाशी भेट घेतली, त्यानंतर तो कुठे गेला आणि त्या दरम्यान कोणाशी त्याचा वाद झाला होता का. तर यात एक बाब समोर आली की त्याच्या मोबाईलवर काही दिवसांपूर्वी धमकीचे मेसेज आले होते, पण त्यानं हे कोणालाही सांगितलं नव्हतं. आता हेच मेसेज या खुनाचे धागे ठरू शकतात. परिसरातील रहिवाशांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे. दररोज रात्री इथे दारू पिणारी येतात, काही भांडणं होतात, पण एवढं मोठं काही कधीच झालं नव्हतं, असं एका रहिवाशानं सांगितलंय. तर आता पोलिसांनी या मैदानात रात्री गस्त वाढवली आहे, पण एका निर्दोष तरुणाचं आयुष्य अशा अंधाऱ्या ठिकाणी संपलं, यानं शहर हादरलंय. पुढचा प्रश्न आता एकच की सुरेशचा खून नेमका का झाला? वैयक्तिक सूड, पैसे की एखादं प्रेम प्रकरण? याच उत्तरासाठी पोलीस तपासाची दिशा ठरवत आहेत. तर ह्या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.